आपल्या आसपास काही वेळा विचित्र घडत असतं. उत्तर प्रदेशात अशीच एक दुर्दैवी घटना घडली आहे. एका व्यक्तीनं त्याच्या जिवंतपणीच स्वतःचा तेराव्याचा विधी करत 800 लोकांना जेवण दिलं. मृत्यूपश्चात हा विधी कुटुंबाने केला नाही तर माझ्या आत्म्यास शांती मिळणार नाही असं या विचारातून त्यांनी सांगितलं. पण या कृत्यात भविष्य दडलेलं होतं. हा विधी झाल्यावर खरोखरच त्याचा 24 तासामध्ये मृत्यू झाला. या घटनेनं अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. मृत्यूनंतर नातेवाईक आपला तेरावा विधी करणार नाहीत आणि तसं झालं तर आत्म्याला शांती मिळणार नाही अशी शंका एका व्यक्तीला होती. त्याने हाच विचार करत जिवंतपणीच स्वतःच्या तेरावा घालण्याचा विचार केला. त्यासाठी त्याने निमंत्रण पत्रिका देखील छापल्या आणि गावात सगळीकडे वाटल्या देखील. त्यानंतर त्याने स्वतःच्या हातानं सुमारे 800 लोकांना जेवण दिलं. मात्र दुसऱ्याच दिवशी त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या तेराव्याच्या भोजनावेळीचे काही फोटो आता समोर आले आहेत. या फोटोत भलेही सगळे लोक नसतील, पण मोजून पाहिलं तर सुमारे 800 लोकांनी तेराव्याचं जेवण केलं होतं. तसेच दुसरे एक छायाचित्र समोर आलंय, त्यात एक विझलेली चिता दिसते. अर्थात ही चिता शेतातील आहे. देशात असे अनेक भाग आहेत की जिथं स्मशानाची सोय नाही, त्यामुळे नाईलाजाने लोकांना मृत नातलगावर स्वतःच्या शेतात अंत्यसंस्कार करावे लागतात. उत्तर प्रदेशातील इटा जिल्ह्यात ही घटना घडली. सकीट परिसरातील मुन्शीनगरमध्ये हकीम सिंह यादव वय 55 या नावाची व्यक्ती राहत होती. हकीमकडं भरपूर शेतजमीन होती. फावल्या वेळेत ते चहाचं दुकान देखील चालवायचे. वाढत्या वयामुळे अडचणी देखील वाढल्या होत्या. त्यामुळे त्यांनी बिहारमधील एका महिलेशी विवाह केला. पण विवाहानंतर पत्नी त्यांना सोडून निघून गेली. त्यांना अपत्य नव्हते. त्यांच्या कुटुंबात 3 भाऊ आणि पुतणी होते. त्यांची नजर हकीमच्या जमिनीवर होती. त्यामुळे हकीम सिंह अधूनमधून थोडी जमीन विकत असत. ही गोष्ट भाऊ आणि पुतण्यांना आवडत नसायची. हकीम सिंहच्या मृत्यूनंतर ही जमीन आपलीच आहे असा विचार ते करायचे. त्यामुळे ते हकीम सिंहना जमीन विकू देत नव्हते. यावरून त्यांच्यात अनेकदा वाद देखील झाले. भाऊ आणि पुतणे त्यांना मारहाण देखील करायचे. कुटुंबातील व्यक्तींच्या वर्तणुकीमुळे हकीम सिंह दुःखी असायचे. जर उद्या माझा मृत्यू झाला तर भाऊ आणि पुतणे माझा तेरावा घालणार नाहीत असा विचार त्यांच्या मनात घोळायचा. यावरती काम करण्याचं हकीम याने ठरवलं आणि मृत्यूपूर्वीच त्यांनी त्यांचा स्वतःचा तेरावा घातला आहे.